तर मित्रांनो, आज आपल्या यूट्यूब चॅनल सुप्रीम ॲग्रोवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण पुन्हा एकदा आपल्या डायलॉग म्हणू आपण, लाल मातीतून पुन्हा काळ्या मातीत, शरीराकडून पोटाकडे. तर आपण आज पाहणार आहोत की हा जो रेड नेपियरचा प्लॉट आहे, हा रेड नेपियरचा प्लॉट आपण चोपान जमिनीत आपण सक्सेस केलेला आहे. सुरुवातीला आपण कांड्या लावलेल्या होत्या, तर त्यावेळेस त्या कांड्या काय एवढ्या फुटवे वगैरे काही धरत नव्हते. तर त्यावेळेस आपण आपल्या प्रयोगशील बुद्धीनुसार आम्ही नवाजभाई आम्ही काय करतो, प्रत्येक गोष्टीवर प्रयोग करत असतो. तर आपण त्यावेळेस कांड्या लावल्या होत्या, त्यावेळेस कांड्या काय एवढ्या फुटल्या नव्हत्या. तर नंतर आम्ही असा विचार केला दोघांनी की ज्याप्रमाणे ऊसाची रोपं बनवली जातात त्याप्रमाणे आपण रेड नेपियरची रोपं बनवून का लावू शकत नाही. तर आपण आता समोर पाहू शकता की रेड नेपियरची बेताडं जी आहेत किती चांगल्या प्रकारे उगवलेले आहेत. यापुढे नवाजबाई यापुढे. तर अतिशय चांगला पुरवणीचा चारा आहे. आता यात आपण पाहू शकता मिनिमम 50+ फुटवे आलेले आहेत. पण सुरुवातीला आपल्याला ज्यावेळेस आपण कांडी पद्धत वापरत होतो त्यावेळेस आपल्याला एवढं फुटवे किंवा त्याची उगवण क्षमता आपल्याला मिळाली नव्हती. पण आपण काय केलं, घरी साधारण पद्धतीत कॅरी बॅगमध्ये त्याची रोपं बनवली आणि नंतर आपण इथं आणून त्याची प्लांटेशन केलेलं आहे. तर आपण पाहू शकता. तर आपल्या या क्षेत्रात होमनीचा जास्त प्रादुर्भाव आहे. त्यामुळे आपण ज्यावेळेस ही रोपं लावणार होतो त्यावेळेस आपण एका त्या ह्याच्यात त्या खड्ड्यामध्ये आपण ती होमनी लागू नये म्हणून औषध टाकलेलं होतं. त्यामुळे आपल्याला रिझल्टसुद्धा चांगला भेटलेला आहे. तर पाहू शकता आपण रेड नेपियर किती चांगल्या पद्धतीने आलेला आहे. रेड नेपियर लावताना आपण 3 बाय 2वर लावलेले आहेत. 3 फूट चारी आहे आणि दोघांच्या मधलं अंतर 2 ते 2.5 फूट आपण ठेवलेलं आहे. कारण भविष्यात त्याला इतके जबरदस्त फुटवे येतात की त्यामुळे त्यांना वाढाय जागा मिळायसाठी आपण 2 ते 2.5 फुटाच्या अंतरावर आपण त्याची लागवड केलेली आहे. पाहू शकता आपण. तर शेतकरी मित्रांनी या देखील चाऱ्याचा उपयोग आपल्या शेळीपालनात करावा.